2012 पूर्वी नियुक्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना अभिलेख अपलोड करण्याच्या प्रक्रियेतून वगळा, झेरॉक्स प्रत अपलोड करण्याची परवानगी द्यावी, शिक्षकभारती शासनमान्य संघटनेची शासनास विनंती. नमस्कार, AUS Dastak YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. बातमी शालार्थ आयडी संदर्भातील आहे. नुकतंच नागपूर विभागात बोगस शालार्थ आयडीचे प्रकरण उघडकीस आले. त्या पार्श्वभूमीवर राज्यातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वेतनासाठीच्या शालार्थ आयडी मान्यता संदर्भात सुधारित कार्यपद्धती लागू करण्याचा निर्णय शिक्षण विभागाने घेतला आहे. त्यानुसार आता शालार्थ आयडी प्रक्रियेत ई ऑफिस प्रणालीचा वापर करण्याबाबतचे तसेच 2012 ते 2025 या कालावधीतील कागदपत्रे डिजिटल करण्याचे निर्देश शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रताप सिंह यांनी दिले आहेत. दिनांक 7 जुलै 2025 किंवा त्यानंतरच्या शालार्थ आयडी आधीच प्रकरणात वैयक्तिक मान्यता शालार्थ आयडी आदेश प्रसिद्ध करण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांची वैयक्तिक मान्यता आदेश, शालार्थ आयडी आदेश प्रत, नियुक्त आदेश अहवाल शालार्थ संकेतस्थळावर विभागीय शिक्षण उपसंचालक, विभागीय अध्यक्ष यांच्या स्तरावर अपलोड करावे. त्यापूर्वी 18 नोव्हेंबर 2016 ते 7 जुलै 2025 या काळातील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सक्षम प्राधिकार कार्यालयाने वैयक्तिक शालार्थ आयडी प्रदान केल्यानंतर संबंधित वैयक्तिक मान्यता आदेश प्रत, शालार्थ आयडी आदेश, संबंधित खाजगी व्यवस्थापनाचा नियुक्ती आदेश, संबंधित कर्मचाऱ्यांचा रुजू अहवाल शालार्थ संकेतस्थळावर अपलोड करण्याबाबत DDO 1 मुख्याध्यापक किंवा प्राचार्य स्तरावरून कारवाई करणे अनिवार्य केले आहे. तसेच 7 नोव्हेंबर 2012 पूर्वीच्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना देखील दस्तऐवज अपडेट करण्याच्या सूचना भंडारा वेतन पथकाने केल्या आहेत. 2012च्या पूर्वी नियुक्त शिक्षकेतर व शिक्षक कर्मचारी यांना या प्रक्रियेतून वगळावे अशी मागणी शिक्षकभारती शासनमान्य संघटनेने केली आहे. त्या संदर्भात निवेदन शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा भंडारामार्फत शासनास पाठविले आहे. अर्थ प्रणालीमध्ये अभिलेखे अपलोड करताना 2012 पूर्वी नियुक्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना नियुक्ती आदेश, वैयक्तिक मान्यता व रुजू अहवाल यांच्या मूळ प्रती अपलोड करण्याच्या निर्देश आहेत. परंतु जिल्ह्यातील अनेक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांजवळ अभिलेखांच्या मूळ प्रती उपलब्ध नाहीत. करिता त्यांच्याकडे उपलब्ध असलेल्या छायांकित प्रती अपलोड करण्याची मुभा देण्यात यावी किंवा 2012 पूर्वी नियुक्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना अभिलेखे शालार्थ प्रणालीत अपलोड करण्यापासून वगळण्यात यावे. या संदर्भात शासनास शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा भंडारामार्फत शिक्षक भारती संघटनेने दिनांक 19 ऑगस्ट 2025ला निवेदन सादर केले. भंडारा वेतन पथकाच्या निर्णयामुळे अनेक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना त्रास सहन करावा लागत आहे. शासनाने घेतलेल्या धोरणात्मक निर्णयामुळे शिक्षण विभागात पुन्हा एकदा आर्थिक व्यवहाराला चालना मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही.
शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या जवळ मूळ अभिलेखे उपलब्ध नसल्यामुळे त्यांची आर्थिक आणि शारीरिक व मानसिक पिळवणूक होण्याची शक्यता आहे. यामुळे शासनाने अभिलेखाच्या मूळ प्रतीऐवजी झेरॉक्स प्रती ग्राह्य धराव्यात किंवा 2012 पूर्वीच्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना अभिलेखे शालार्थ प्रणालीत अपलोड करण्याच्या प्रक्रियेतून वगळावे अशी मागणी शिक्षकभारती संघटनेने केली आहे. या संदर्भात निवेदन शिक्षकभारती संघटनेचे विभागीय उपाध्यक्ष डॉक्टर अशोक कापगते, विभागीय संघटक प्रवीण गजभिये, मुख्य कार्यवाह विनोद केंदरले, माध्यमिकचे अध्यक्ष दिनेश कांबळे, नागपूर श्रेणी सदस्य मनीष वंजारी, शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचे कार्यवाह गंगाधर भदाडे यांनी या संदर्भात निवेदन नुकतेच शिक्षणाधिकारी भंडारामार्फत शासनाला दिले आहे. एक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्याकडे मूळ दस्तऐवज नसल्याने त्यांच्याकडे असलेल्या झेरॉक्स प्रती अपलोड करण्याची परवानगी द्यावी अशी मागणी सर्वत्र होत आहे. शासनाने ही मागणी मान्य करून तशा प्रकारच्या सूचना शिक्षण विभागाला देणे आवश्यक आहे.